म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील दहा वर्षाच्या एका चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर पन्नास वर्षाच्या नराधमाने केला अत्याचार. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील भालवडी गावातील एकावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. आरोपीचे नाव महादेव विठोबा जाधव, राहणार भालवडी असे असून गुन्हा नोंद झाला आहे. दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी भालवडी येथे काळागोटा नावाच्या शिवारात दुपारी बाराच्या सुमारास राहत्या घरात बोलावून दहा वर्षीय अल्पवयीन मुलीवर एका पन्नास वर्षाच्या इसमाने अत्याचार केल्याची घटना घडली असून म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्हा बी एन एस चौसष्ट पासष्ट एकशे पंधरा तीनशे एक्कावन्न चार सहा आठ प्रमाणे गुन्हा नोंद केला आहे. सदर गुन्हा दाखल होताच म्हसवड पोलिसांनी तत्परतेने एका तासाच्या आत आरोपीला अटक केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार करीत आहेत. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी शहाजी लोखंडे, म्हसवड.